हां, मी श्रीनिवास कोतपागर, राहणार तडसर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, वय 73. मला गेल्या 20 वर्षापासून मानेच्या खालच्या मानेच्या जवळ एक गाठ झालेली होती. गाठ अगदी ती शेंगदाण्यासारखी होती आणि आता ती गाठ लिंबवाप्रमाणे झालेली होती. मला आयुर्वेदिक औषधाचं दुकान आहे कराडमध्ये, श्रद्धा आयुर्वेदिक म्हणून, त्यांना मी ते दाखवलं. त्यांनी मला डॉक्टर प्रवीण मानेंचं नाव सांगितलं. मी त्यांच्याकडं आलो, त्यांनी मला त्याच्यावरती उपचार सांगितले आणि गाठ बरी झाली, पण माझ्याकडून उपचार थोडे थांबले. पुन्हा नंतर मी अजून त्याप्रमाणे सुरू केले, मुळी लावली, काही औषधांची उकळून घेतली. आता पूर्णपणे गाठ विरलेली आहे. त्याच्यानंतर मला गेल्या 1.5-2 वर्षापासून खोकल्याचा त्रास होता आणि तो खोकला नॉर्मल म्हणून मी त्याच्यावरती लिक्विड घेत होतो, गोळ्या घेत होतो. पण मी डॉक्टरांना दाखवल्यावर डॉक्टरांनी मला मानेच्या गाठीशी आणि तुम्हाला कधी TB झाली असा प्रश्न विचारला. मी माझ्या गावात होतो, त्यांनी कराडमधून प्रश्न विचारला. मी सांगितलं 1977 साली मला साहेब TB झाली होती म्हणून, आणि त्याच्या आधारावर त्यांनी मला औषधं दिली. आज मी पूर्णपणे त्यातून मुक्त आहे आणि आता मी फंगल इन्फेक्शनसाठी त्यांच्याकडे आलो आहे, त्यांनी मला ते औषधं दिलेली आहेत. तर डॉक्टरांचं जे आयुर्वेद आहे प्रॅक्टिस इतकं उत्तम आहे की आता मी याच्यापेक्षा पुढं काय तुम्हाला सांगूही शकत नाही. याबद्दल मी डॉक्टरांचं अनेक वेळ अभिनंदन करतो आणि डॉक्टरांचा शतशः आभारी आहे.